अमरावतीत बोगस बियाणांचा सुळसुळाट, कारवाई झाली नाही तर विधानभवनात जाऊ, युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाने कारवाई न केल्यास 2 ट्रक बोगस बियाणे विधानभवनाच्या गेटवर टाकू असा इशारा युवा स्वाभिमान पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष धीरज केने यांनी दिला आहे.
या ठिकाणी आज आम्ही कृषी अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगानं जे बडगुजर नामक या ठिकाणी मंडळ अधिकारी होते त्यांनी त्या कंपनीला व त्या कृषी केंद्राला पाठीशी घालण्याचं काम केलं आहे. बापना कंपनीचं 2 ट्रक बियाणं युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं जर 2 दिवसात या अमरावती जिल्ह्याच्या कृषी अधीक्षक कार्यालयाकडून त्याच्यावर ठोस पावलं उचलल्या गेली नाही, योग्य कारवाई झाली नाही तर गुरुवारला विधान भवनाच्या गेटवर 2 ट्रक बियाणे व खते युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं बोगस बियाणे, बापना कंपनीचे बोगस बियाणे हे कृषी मंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ.
बोगस बियाण्यांचा सुळसुळाट झालाय, त्यामुळे हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि एक प्रकारे इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. बोगस बियाणांबाबत कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे.